अयोध्या येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात होत आहे. त्या अनुषंगाने देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. नांदेड शहरात विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याच अनुषंगाने नांदेड शहरातील महाराणा प्रताप गृह निर्माण संस्था येथील नागरिकांच्या वतीने माँ तुळजाभवानी मंदिर ते रामनगर पर्यंत भव्य शोभायात्रा ढोलताशांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी विविध देखावे चिमुकल्या बालकांनी सादर केले होते. तसेच महिला डोक्यावरती कळस घेऊन सहभागी झाल्या होत्या. आनंदमयी वातावरणात ही शोभायात्रा काढण्यात आली. यात अनेक रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंकल झंडा तो नहीं.
मेरा नाम माधव सिंह राम सिंह ठाकुर है और जो कि हम महाराणा प्रताप सिंह सोसाइटी में रहते हैं, तो हम सभी सोसाइटी वासी माँ तुळजाभवानी मंदिर से लेके रामनगर में राम मंदिर तक एक शोभा यात्रा का नियोजन करे थे. छोटा सा दिखावा वगैरह करे हमने. महाप्रसाद का आज, अ, भगवान श्री राम ज- राम जी की आज प्राण प्रतिष्ठा के दिन ये हमने छोटा सा एक दिखावा वगैरह करके छोटी सी रैली वगैरह निकाले हमने.